विश्वातील बौद्धांचं अतिशय महत्त्वाचं महाविहार बुद्धगया येथील या विहारावर भारतीय बौद्धांचा ताबा असावा यासाठी सातत्यानं आंदोलनं भारतामध्ये होत आहेत. विदेशामधील बौद्ध भिक्षूंचा सुद्धा त्याला पाठिंबा आहे. आम्ही नांदुरा तालुक्याच्या बौद्ध लोकांच्या वतीनं माननीय तहसीलदार नांदुरा यांना निवेदन देऊन या आंदोलनाला आमचा संपूर्ण पाठिंबा या ठिकाणी आम्ही देत आहोत.
मुक्त करण्यासाठी सर्व भारतातले, विदेशमधलेही सर्व लोक, बौद्ध भिक्खू आणि सर्व या देशातले सर्व लोक महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी सर्व देशातील सर्व तहसील तसे तालुका जिल्हा अधिकारी सगळ्यांना निवेदन देत आहे. यासाठी आमचं सर्व नांदुरा तालुका, बुलढाणा जिल्ह्यातील सर्व बंधी भगिनींना आणि भावांनो सगळ्यांना पाठिंबा आहे. एवढंच बोलून मी माझी वेळ संपवतो.